नमस्कार. स्टुडंट पोर्टलमध्ये इयत्ता पहिलीचे विद्यार्थी मोबाईलवरून कसे Add करावे ते आपण पाहूयात. त्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये गुगल एक्सेल शीट हे ॲप असणे गरजेचे आहे. प्ले स्टोअरवर हे ॲप इन्स्टॉल करून घ्या. गुगल शीट्स हे ॲप इन्स्टॉल करून घेतल्यानंतर स्टुडंट पोर्टलला लॉग इन होण्यासाठी क्रोम ब्राउझर ओपन करून घ्या. सर्च बारमध्ये स्टुडंट पोर्टल टाईप करा व त्यावर क्लिक करा. आपणासमोर स्टुडंट पोर्टलची वेबसाईट ओपन होईल, त्यावर क्लिक करा. शाळेचे लॉग इन पेज ओपन होईल. सूचनांचे पेज क्लोज करून घ्या व लॉग इन या ठिकाणी शा आपल्या शाळेचा युजर I D व पासवर्ड टाकून घ्या. युजर I D व पासवर्ड शक्यतो सेव्ह करून ठेवा, जेणेकरून आपणास पुन्हा टाईप करण्याची गरज पडणार नाही. यानंतर कॅप्चा टाईप करून लॉग इन या टॅबवर क्लिक करा. आपणासमोर स्कूल डिटेल्स हे पेज ओपन होईल. मेनू या टॅबवर क्लिक करा. एक्सेल या टॅबमधील डाउनलोड पर्सनलवर क्लिक करा. स्टँडर्डमध्ये 1st standard select करून डाउनलोड फाईल या टॅबवर क्लिक करा. एक्सेल शीट डाउनलोड होईल. एक्सेल शीटची फाईल ओपन करण्यासाठी उजव्या कोपऱ्यातील तीन डॉटवर क्लिक करा. डाउनलोड या फोल्डरमध्ये ही फाईल डाउनलोड झालेली दिसून येईल. फाईलवर क्लिक करून ही फाईल शीट्स या ऑप्शनमधून ओपन करून घ्या. एक्सेल शीट ओपन झाल्यानंतर जनरल रजिस्टर नंबर या कॉलमवर क्लिक करा. एंटर टेक्स्ट ऑर फॉर्म्युला या ठिकाणी जनरल रजिस्टर नंबर टाईप करून घ्या व बाजूच्या राईट या चिन्हावर क्लिक करा. इयर ऑफ ॲडमिशन या कॉलममध्ये चालू वर्ष टाईप करून घ्या व राईट क्लिक करा. स्टँडर्ड या कॉलममध्ये 1st standard type करा व राईट क्लिक करून घ्या. यानंतर डिव्हिजन या कॉलममध्ये स्टुडंट पोर्टलला ज्या नावाने डिव्हिजन क्रिएट केली आहे त्याच नावाने डिव्हिजन टाईप करा. या ठिकाणी आपण आपल्या शाळेचे पहिली वर्गाचे डिव्हिजन कोणत्या नावाने क्रिएट केली आहे ती एक वेळेस खात्री करून घ्या. मास्टर या टॅबमध्ये डिव्हिजन या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपणास आपल्या पहिली वर्गाचे डिव्हिजन हे कोणत्या नावाने क्रिएट केली आहे हे या ठिकाणी दिसून येईल. एक किंवा ए ज्या नावाने डिव्हिजन क्रिएट असेल ते नाव डिव्हिजन या कॉलममध्ये टाईप करा व राईट क्लिक करा. यानंतर नेम ऑफ स्टुडंट या कॉलममध्ये विद्यार्थ्याचे आधारवरील नावाचे स्पेलिंग जसे आहे तसे टाईप करा. असेच माहितीदार नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. फर्स्ट नेम या कॉलममध्ये विद्यार्थ्याच्या नावाचे स्पेलिंग आधारवर जसे आहे तसेच टाईप करून घ्या. यानंतर मिडल नेममध्ये वडिलांच्या नावाचे स्पेलिंग आधारवर जसे आहे तसेच टाईप करा व लास्ट नेम या कॉलममध्ये आडनावाचे स्पेलिंग आधारवरील जसे आहे तसेच टाईप करा. डेट ऑफ बर्थ या कॉलममध्ये आधारवरील जन्मतारीख टाईप करा. डेट ऑफ बर्थ अशाच प्रकारे टाईप करून घ्या व राईट या चिन्हावर क्लिक करा. जेंडर या टॅबमध्ये मेल किंवा फिमेल टाईप करून राईट क्लिक करा. मदर्स नेममध्ये आईचे नाव टाईप करून घ्या व राईट या टॅबवर क्लिक करा. यानंतर युडायस नंबर या कॉलममध्ये आपल्या शाळेचा युडायस कोड टाका. युडायस कोड बरोबर असल्याची खात्री करा. यानंतर डेट ऑफ ॲडमिशन या कॉलममध्ये विद्यार्थी आपल्या शाळेत ज्या तारखेला ॲडमिशन घेतला आहे तीच तारीख या ठिकाणी टाईप करा. स्टँडर्ड ऑफ ॲडमिशन या कॉलममध्ये 1st Standard असे टाईप करा. रिलिजन या कॉलममध्ये विद्यार्थ्याची जी रिलिजन असेल ते टाईप करा. शेवटच्या कॉलममध्ये कॅटेगरी टाईप करून घ्या. अशा प्रकारे विद्यार्थ्याची सर्व माहिती एक्सेल शीटमध्ये भरून झाल्यानंतर सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री करा. यानंतर उजव्या कोपऱ्यातील तीन डॉटवर क्लिक करा. शेअर अँड एक्सपोर्ट या टॅबवर क्लिक करा.
सेव्ह ॲज या टॅबमधील C S V current sheet option select करा व ओकेवर क्लिक करा. टू डॉक्युमेंट टू गुगल ड्राईव्हमध्ये न करता डिव्हाइसमध्ये सेव्ह करून घ्या. ही एक्सेल शीट आपल्या mobile डिव्हाइसमध्ये मिनी you DISE code या नावाने सेव्ह होईल. यानंतर एक्सेल शीटमध्ये विद्यार्थ्याची भरलेली सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री करा. यानंतर स्टुडंट पोर्टलला ही फाईल अपलोड करण्यासाठी मेनू या टॅबमधील मेनू या टॅबमधील एक्सेलमधील अपलोड पर्सनलवर क्लिक करा. फाईल अपलोड करण्यासाठी चूज फाईल या टॅबवर क्लिक करा. मीडिया पिक्चर या टॅबमधून सेव्ह केलेली C S V file select करा. या ठिकाणी C S V file upload करण्यासाठी दिसून येईल. यानंतर स्टेप अपलोड स्टेप क्लिक करा. Upload step one is completed, please click on upload step two, OK करा. यानंतर आपल्यासमोर अपलोड स्टेप टूसाठी ही फाईल उपलब्ध होईल. माहिती एक वेळेस चेक करून घ्या व अपलोड स्टेप टू या टॅबवर क्लिक करा. ही माहिती अपलोड झालेली दिसून येईल. अशा प्रकारे स्टुडंट पोर्टलला पहिली वर्गातील विद्यार्थी मोबाईलवरून ॲड करता येतील. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.